नमस्कार शेतकरी मित्रांनो शनिवारी म्हणजेच आठवड्याच्या शेवटच्या दिवशी शेतीमाल बाजारात मोठ्या प्रमाणात चढउतार झाले याची माहिती शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे त्यामुळे आज आपण शेतमार्केट बुलेटिन मधून शेतीमाल बाजारातील महत्वाच्या पाच घडामोडींची माहिती घेणार आहोत आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन आणि सोयाबीनच्या भावात चढउतार सुरूच आहेत तर देशातील बाजारातही सोयाबीनच्या भावात हालचाली सुरूच आहेत सोयाबीनला सध्या देशात सरासरी चार हजार तीनशे ते चार हजार सहाशे रुपयांचा भाव मिळतोय तर बाजारातील आवक अद्यापही टिकू नये बाजारातील अवकेचाही दरावर दबाव दिसून येतोय रोज बाजारात दीड ते पावणे दोन लाख क्विंटलची आवक होत असल्याचं व्यापारी सांगतायत तर ही आवक आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला कापसाच्या भावातील सुधारणा कायम आहे आजही देशातील बाजारात कापसाचे भाव सरासरी सहा हजार आठशे ते सात हजार दोनशे रुपयांच्या दरम्यान होते तर बाजारातील कापूस आवकही घटली आहे कापसाची आवक आता एक लाख पंचवीस हजार गाठींच्या दरम्यान झाली बाजारातील आवक कमी असल्यानं आणि आंतरराष्ट्रीय बाजारात वाढलेल्या भावामुळे कापसाला उठाव वाढल्यानं दरात सुधारणा दिसून आली कापसाला पुढील काळात आणखी उठाव राहू शकतो त्यामुळे कापसाच्या भावातही सुधारणा होईल असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला हळदीचा नवा हंगाम सुरू झाला असून बाजारांमध्ये आवक काहीशी वाढली आहे देशातील महत्वाच्या बाजारांमध्ये हळदीची आवक वाढली राज्यातील सांगली सातारा नांदेड वसमत आदी बाजारांमध्ये नवा माल येतोय सध्या सांगली बाजार समितीत राजापुरी हळदीची पाच ते सहा हजार पोती तर परपेठीची सातशे ते एक हजार पोत्यांची आवक होतीये तर गेल्या पंधरा दिवसांपासून हळदीचे दर टिकून आहेत राजापुरी हळदीला प्रतवारीनुसार क्विंटल तेरा हजार ते बावीस हजार रुपये असा दर मिळतोय गेल्या वर्षीच्या तुलनेत हंगामाच्या सुरुवातीला दर चांगले मिळत असल्यानं हळद उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला लसणाच्या भावातील तेजी कायम आहे लसणाचा भाव विक्रमी टप्प्यावर पोहोचला असून या भावातही लसणाला उठाव चांगला दिसतो त्यामुळे भावातील तेजी आणखी काही महिने कायम राहील असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत यंदा दुष्काळी स्थितीचा पिकाला मोठा फटका बसला यामुळे आवक कमी आहे सध्या लसणाला सरासरी अठरा हजार ते पंचवीस हजार रुपये क्विंटलच्या दरम्यान लसणाला भाव मिळतोय लसणाच्या भावातील ही तेजी पुढील काळातही टिकून राहील असा अंदाज लसूण बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला लाल मिरची पिकालाही यंदा दुष्काळाचा फटका बसला लागवडीपासूनच मिरची पिकाला यंदा संकटाचा सामना करावा लागला त्यामुळं पिकाचं उत्पादन वेगवेगळ्या भागात पाच ते पंधरा टक्क्यांनी कमी राहण्याची शक्यता आहे त्यामुळे मिरची पुरवठा कमी राहणार आहे ही परिस्थिती लक्षात घेऊन स्टॉकिस्ट आणि निर्यातदारही खरेदीत उतरले आहेत त्यामुळे मिरचीच्या भावात वीस टक्क्यांपर्यंत सुधारणा झाली सध्या मिरचीला व्हरायटी आणि गुणवत्तेप्रमाणे पंधरा हजार ते पंचवीस हजारांचा भाव मिळतोय मिरचीच्या भावातील ही तेजी टिकून राहील असा अंदाज मिरची बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला हे होतं शेतमार्केट पॉडकास्ट अशा ताज्या अपडेटसाठी अॅग्रो वनला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका